सहाय्यक नगररचनाकार अविनाश बन्ने यांच्या वाढदिवसानिमित्त शीघ्रकवी मनाचे मोहिते मामा यांची शब्दकाव्याची अनोखी भेट. इचलकरंजी महानगरपालिकेचे सहाय्यक नगररचनाकार श्री अविनाश चंद्रकांत बन्ने साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शब्दकाव्याच्या स्वरूपात विशेष भेट देण्यात आली. ही भेट इचलकरंजी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष तथा यंत्रमाग महामंडळाचे माजी अध्यक्ष माननीय श्री हिंदूरावजी शेळके साहेब यांचे कट्टर समर्थक व शीघ्रकवी मनाचे बाळासाहेब मोहिते मामा यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री अविनाश बन्ने साहेब यांच्या नावातील अक्षरांवर आधारित सुंदर शब्दरचना साकारत त्यांना काव्यमय अनोखी शुभेच्छारूपी भेट दिली. चंद्रकांत व जयश्री यांच्या पोटी एक फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जन्मलेले त्यांची कर्मभूमी सांगली आहे. त्यांनी प्रथम नांदेडनंतर सांगली मार्गे सध्या इचलकरंजी येथे सहाय्यक नगररचनाकार म्हणून कार्यरत असलेले श्री बन्ने साहेब यांनी आपल्या कर्तव्यदक्ष, अभ्यासू व सकारात्मक कार्यशैलीमुळे अल्पावधीतच नावारूपास येण्याची कामगिरी बजावली आहे. शहर विकास आराखडा, नागरी वस्ती रेखांकन, महसूल वृद्धी यांसारख्या विषयांवरील त्यांचा सखोल अभ्यास व तात्काळ निर्णय क्षमता यांचा काव्यातून गौरव करण्यात आला आहे. गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हे शब्दकाव्य सुपूर्त करताना शीघ्रकवी मनाचे बाळासाहेब मोहिते मामा, सहाय्यक नगररचनाकार श्री घोलकर साहेब व मुख्य नगररचनाकार श्री प्रशांत भोसले साहेब हे उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी बन्ने साहेब यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.